आली दिवाळी.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या धर्मसंस्कृतीप्रमाणे दिवाळी हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रमुख सण आपल्या धर्मामध्ये मानला जातो. या निमित्तानं आता नजीकच्या काळामध्ये दिवाळीचा सण येतो आहे. या निमित्तानं मी आपल्या सर्व बंधू भगिनींना उपस्थित, त्याचबरोबर सर्वच नगरवासियांना या निमित्तानं दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, या निमित्ताने यंदा पावसाळा प्रचंड झाला आहे. सगळ्या लोकांचं प्रचंड नुकसान झालं आहे, विशेष करून शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि सरकारही त्या निमित्तानं सरकारने पण त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. पण या निमित्तानं मी परमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो, हे परमेश्वरा, ज्यांचं नुकसान झालं आहे त्यातनं त्यांना उभारी येण्याकरता लवकरात लवकर त्यांना मदत कर. लवकर या संकटातनं ते बाहेर पडण्याकरता लवकरात लवकर त्यांना सुबुद्धी दे. त्याचबरोबर सर्व परिवाराला मी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आली दिवाळी.